मराठीमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बोटनेक ब्लाऊजचा गळा आहे तो शिवणार आहे आणि बोटनेक ब्लाउज गळा आहे हा. तर हा जो गळा आहे आपल्याला कशा पद्धतीने शिवायचा आहे, विदाऊट कॅनव्हास आपण हा गळा शिवणार आहे. तर तुम्ही हा जो व्हिडिओ आहे तो कुठे न स्किप करता शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे हा आपला लाईव्ह व्हिडिओ आहे. तर चला आता आपण आपला जो गळा आहे त्या गळ्याला सुरुवात करूया. आपल्याला आधी जे आपले ब्लाऊजची गळा, बोटनेक ब्लाऊजचा जो गळा आहे त्या गळ्याची आधी आपण उंची मोजून घेणार आहोत. तर हे बघा, इथून जो गळा घ्यायचा आहे आपल्याला तो आपल्याला 4.5 इंच घ्यायचा आहे. 4.5 इंच गळा उंची घेतलेली आहे मी. रुंदी आपल्याला 4.25 इंच घ्यायची आहे. इथूनही आपण 4.25 इंच गळा रुंदी घेणार आहोत. आणि अशी सरळ रेषा आपल्याला मारून घ्यायची आहे. अशा पद्धतीने. आणि हा जो आपल्याला गोल गळा घ्यायचा आहे त्या गळ्याला गोल शेप आहे तो व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आता आपण इथून गळा उंची मोजायची आहे. तर 3.5 इंचाची गळा उंची आहे. आपल्याला अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे, म्हणजे पूर्ण उंची 4 इंच घ्यायची आहे गळ्याची. इथूनही आपण 4.25 इंचच रुंदी घेणार आहोत गळ्याची. आणि इथून आपण 1.5 इंचाचा अंतर ठेवायचा आहे आपल्याला. आणि इथूनही आपण 4.25 इंच गळा उंची घ्यायची आहे. या पद्धतीने बघा आपण गळ्याचं जे माप आहे ते काढून घेतलेलं आहे. बोटनेक ब्लाऊजचा गळा आहे. तर मी गळा उंची आणि गळा रुंदी काढून घेतलेली आहे. तर आता आपल्याला जो गळा तुम्हाला घ्यायचा आहे, जी डिझाईन तुम्हाला गळ्याची घ्यायची आहे ती तुम्ही घेऊ शकता. तर आपण इथून मी एक 2.5 इंचावर पॉइंट घेतलेला आहे. आपल्याला कॅनोस वापरायचा नाही, विदाऊट कॅनोस गळा शिवायचा आहे. अशा पद्धतीने ह्या पद्धतीने हे बघा, मी गळ्याला जो आहे तो शेप देऊन घेतलेला आहे. आता आपण हा जो आपला गळा आहे तो थोडासा डार्क करून घेणार आहोत. तर डार्क का करायचा आहे, आपल्याला बॅक साईडला ह्या गळ्याची जी आकृती आहे ती उठली पाहिजे. आपण असा डार्क करून घेणार आहोत गळा दोन्ही साईडने. बघा, इथूनही बरोबर आपण जो गळा घेतलेला आहे त्या गळ्याची अशी आकृती बरोबर उठलेली आहे. अशा पद्धतीने. आणि ह्याही गळ्याचा आपल्याला आकृती बरोबर उठलेली आहे, तीही आपण ड्रॉ करून म्हणजे अशी डार्क करून घ्यायची आहे या पद्धतीने. आता आपण गळ्याची उंची रुंदी जी काय आहे आपल्या गळा उंची गळा रुंदी ती आपण टाकून घेतलेली आहे. तर चला आता आपण गळ्याला स्टिच करायला सुरुवात करूया. आधी जो आपल्याला गळा आहे तो काढून घ्यायचा आहे.
तर अशा पद्धतीने आपण अर्धा इंचाचा अंतर ठेवून आपला गळा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. आणि जो पण आपला गळ्याचा पॉइंट आहे त्या पॉइंटवरती ह्या पद्धतीने कट लावून घ्यायचे आहे. आणि हा जो गळा आहे आकार दिलेला आहे संपूर्ण आकाराला अशा पद्धतीने आपण कट लावून घेतला आणि मग आपला गळा आहे तो आपल्याला उलटा करून घ्यायचा आहे. तर हे बघा, जो काही आपण आकार घेतलेला होता आपल्या गळ्याचा तो आकार आहे तो अशा पद्धतीने आलेला आहे. पण आपण गळा उलटा करण्याआधी जे कमरेला आपल्याला एक टीप आहे ती मारून घ्यायची आहे, म्हणजे आपल्याला कमरेला हात शिलाई करायची गरज पडणार नाही. तर बघा, या पद्धतीने आपण कमरेला एक सरळ टीप आहे ती मारून घेणार आहोत. जे पण आपले एक्स्ट्राचं आहे ते आपण कटिंग करून टाकायचं. इथं परत जरा थोडासा व्यवस्थित आहे तो कट लावून घ्यायचा आहे.
आता आपला गळा जो आहे तो आपण उलटा करून घेऊ, म्हणजे आपल्याला कमरपट्टी लावायचा सुद्धा ताण राहिलेला नाही. आपण याही गळ्याची कटिंग करून घेऊ. आणि इथं जे आहे आपल्याला असं कट लावून घ्यायचा आहे. आणि इथंही एक सरळ टीप बरोबर आपल्या गळ्याला मारून घ्यायची आहे. व्यवस्थित आपल्या गळ्याला कट आहेत ते लावून घ्यायचे. आणि आता आपला गळा आपण उलटा करून घेऊ. आपल्याला पेन आहे जो आपला पेनचा उपयोग करायचा आहे. आपले जे गळ्याला जे आपण आकार घेतलेला आहे तो आकार व्यवस्थित ह्या पेननी टोक आहे तो काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने याही साईडने आपण त्याच पद्धतीने गळ्याचे जे टोक आहेत ते काढून घेणार आहोत.
आणि मग आता आपल्याला संपूर्ण गळ्याला टीप मारून घ्यायची आहे. हे बघा, ह्या पद्धतीने गळ्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची. तर मी व्हिडिओमध्येच म्यूट केलेला होता, कस्टमर आलेला होता आपल्याला, त्याच्यामुळे व्हिडिओ आहे तो आपला मध्येच मी म्यूट करून ठेवलेला होता. व्यवस्थित आपण गळ्याला आहे त्या आकारावरती टीप आहे ते आपल्याला मारून घ्यायची आहे.
तर संपूर्ण आपल्याला कडेकडेने या पद्धतीने टिपा वगैरे मारून घ्यायच्या आहे. आधी आपण आपल्या कमरेला सरळ टीप आहे आपल्या कमरपट्टीला मारून घेऊ, म्हणजे आपली संपूर्ण ब्लाऊजची जी फिनिशिंग आहे ती व्यवस्थित येईल. बॅक साईडला कुठे फुगा वगैरे आपल्या ब्लाऊजला येणार नाही. जे पण आपलं एक्स्ट्राच आहे त्याचे आपण कटिंग करून टाकणार आहोत. तर ह्या साईडने पण संपूर्ण गळ्याला व्यवस्थित टीप मारून घ्यायची. आता हा जो आपण ह्या गळ्याला कस्टमरने आपल्याला सांगितलेला आहे का हुक पट्टी आणि आय पट्टी पाहिजे, म्हणजे इथून त्यांना हुक अटॅच पाहिजे ह्या गळ्याला. तर हुक अटॅचसाठी आपण ही पट्टी आहे ती ह्या पद्धतीने मी जे आहे हुक पट्टी करून घेणार आहे. तर फक्त आपण दोन हुका बसतील या पद्धतीने जरी आपण आपले हुक पट्टी अटॅच करून घेतली तरी चालेल.
तर आपण हे फोल्ड करून आणि डबल अशा पद्धतीने आपल्याला फोल्ड करून घ्यायचा आहे. हे बघा ह्या पद्धतीने. आणि छोटेसे आपल्याला आय करून घ्यायचे आहे. तर एवढ्या याच्यामध्ये आपले 3 आय आहेत ते बसणार आहेत. तर ह्या पद्धतीने दोरी वगैरे व्यवस्थित आपण कटिंग करून घ्यायची. आणि हे जे आहे अशा पद्धतीने आपल्या गळ्याला जे आपले आय केलेले आहे तिथं आपण हुका वगैरे टाकून आणि ह्या पद्धतीने आपला हा गळा आहे इथं फिट होणार आहे. तर आता आपण बॅक साईडचे टक्स आहेत ते मारून घेऊ. अशा पद्धतीने एकसारखे आहे आपला गळा तो जुळून घ्यायचा आहे. आणि आडवा टक्स आहे तो आपल्याला 4.5 इंचाचा घ्यायचा आहे आणि उभा टक्स आहे 4.5 किंवा 4.75 इंचाचा आपण घेऊ शकतो. आता ह्या पद्धतीने मी बरोबर ह्याच्यावरती अशा पद्धतीने फोल्ड करून घेणार आणि हा नखाचा वापर करायचा आपल्याला आणि असं नख आहे ते वळून घ्यायचं, म्हणजे जे आपण मोजून घेतलेलं आहे अंतर ते आपलं अंतर आहे ते सेम भरलं. हे बघा बरोबर अंतर आहे ते आपलं आलेलं आहे. दोरे वगैरे व्यवस्थित कटिंग करून घ्यायचे. ह्या साईडनी पण आपल्याला टक्स आहेत ते व्यवस्थित मारून घ्यायचे आहे.
अरे बघा, ह्या अशा पद्धतीने आपला हा गळा आहे तो संपूर्ण गळा आपला ह्या पद्धतीने ज्यावेळेस आपण स्टिच करणार आहोत, ज्यावेळेस आपण आपला ब्लाऊज संपूर्ण स्टिच झाल्यानंतर कस्टमर ज्यावेळेस ब्लाऊज घालणार आहे त्यावेळेस आपला हा गळा आहे अशा पद्धतीने दिसणार आहे. आता आपण ह्याच्यावर ती लेस टाकून घेऊ. आपण जी ही लेस आहे ती ह्या गळ्याला टाकणार आहोत. हे बघा, संपूर्ण ह्या पद्धतीने आपल्याला ही लेस आहे गळ्याला टाकून घ्यायची आहे. व्यवस्थित आकार देऊन घ्यायचा. ह्या पद्धतीने आकार आहे व्यवस्थित देऊन घ्यायचा आहे. आणि इथं बरोबर या लेसला इथं कट लावून घ्यायचा आहे.
तर ह्या पद्धतीने आपण लेस आहे ती आपल्या गळ्याला टाकून घेतली. आता दुसऱ्या साईडने पण आपल्याला ह्याच पद्धतीने अशी करून लेस आहे ती टाकून घ्यायची आहे. असा कट लावून घेणार आहोत आपल्या लेसला आपण. तर आपण बघू शकता ही जी लेस आहे अशी टाकून घेतलेली आहे. आता आपल्याला ही जी फ्रिलची लेस आहे गोल्डन कलरची तिचा वापर करायचा आहे. तर हे बघा, ही जी लेस आहे ना आपण तर ह्या पद्धतीने टाकणार आहोत.
तर हे बघा, आपला जो हा बोटनेक ब्लाऊजचा जो गळा आहे तो ह्या पद्धतीने आलेला आहे. तर ही जी आहे आपण लेस आहे, ह्या लेसचा वापर केलेला आहे, बघू शकता तुम्ही. ज्यावेळेस आपण ब्लाऊज घालू त्यावेळेस जो गळा आहे तो ह्या पद्धतीने दिसणार आहे. तर तुम्हाला हा जो बोटनेक ब्लाऊजचा गळा आहे तो गळा तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटत असेल ह्या व्हिडिओमध्ये किंवा काही व्यवस्थित वाटत असेल तर तेही तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ जो आहे तो शेवटपर्यंत नक्की बघा. आणि ही जी लेस आहे आपण गोल्डन कॉम्बिनेशन केलेलं आहे या ब्लाऊजवरती, हेही तुम्हाला कसं वाटतं तेही तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि इथे जे आहे आपलं हुक, आपल्या तीन हुका आहेत त्या इथं अटॅच होणार आहे आणि ज्यावेळेस आपल्या तीन हुका इथं अटॅच झाल्यानंतर याचा जो लुक आहे तो ह्या पद्धतीने येणार आहे. तर चला मग आता सर्वांना श्री स्वामी समर्थ.